अरुणाचलला 60 किलोमीटर आतमध्ये सैन्य घुसलंय चीनचं, त्याचा आढावा नाही. अनेक राज्यामधल्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आहेत, त्याचा आढावा नाही. पण महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायला देशाचे गृहमंत्री संरक्षण गृह खात्याचं विशेष विमान घेऊन येत आहेत. ही जरा गोष्ट मला गमतीची मजेची वाटते. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं खटिया खडी होते आणि म्हणून गृहमंत्र्यांना यावं लागतं. गृहमंत्री येणार म्हणजे काय करणार? आढावा बैठक हा फार्स आहे. येणार आणि इकडले जे कलेक्टर्स अधिकारी आहेत त्यांना दम देणार, निवडणुकीमध्ये आमच्या बाजूने राहा मतदानाची मोजणी करताना. याच्या पलीकडे हे आढावा नसते. जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा निवडणूक प्रक्रियेतील प्रमुख अधिकाऱ्यांवर दबावाचं काम करण्यासाठी ते येतात. हा गेल्या 10 वर्षातला देशाचा अनुभव आहे. लोकसभेत सुद्धा त्यांनी काही मतदारसंघात अशा प्रकारचं राष्ट्रीय कार्य केलेलं आहे, म्हणून ते सत्तेवर आले.